नमस्कार, मी Vilas Patil. Scams and reality या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आपण प्रशासनामध्ये होणारे घोटाळे आणि गरिबांवर होणारा अन्याय या संदर्भात जनजागृती करण्यासाठी चॅनल सुरू केले आहे. नियमित व्हिडिओ टाकत असतो. असेच व्हिडिओ आपल्याला नियमित मिळत राहावेत यासाठी खाली सबस्क्राईब बटन दिले आहे, ते दाबा, जेणेकरून पुढील वेळेस मी व्हिडिओ टाकेन त्यावेळेस तुम्हाला ते आपोआप नोटिफिकेशन येईल. असेल, तुमच्यावर अन्याय झाला असेल, काही असेल तर तुम्ही कमेंट करू शकता व्हिडिओच्या खाली. आणि वेगवेगळ्या विषयांसंदर्भात आपले काही टेलिग्राम, व्हॉट्सअप, फेसबुक ग्रुप आहेत, त्यामध्ये यायचं असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये खाली आणि अबाउट सेक्शनमध्ये त्या ग्रुपच्या लिंक्स आहेत, त्याद्वारे तुम्ही त्या ग्रुपमध्ये येऊ शकता. तर आजचा आपला विषय आहे रेशन दुकानाचे नियम आणि ग्राहकांचे हक्क. तर रेशन दुकान जे प्रत्येक गावात असतो, प्रत्येकजण त्याचा ग्राहक असतो. त्या संदर्भात अनेक जण नियमांबद्दल अनभिज्ञ असतात. त्याच्यामुळे रेशन दुकानदाराचे फौती आणि ते काळाबाजार धान्यामध्ये करत असतात, इकडचं तिकडचं फेरफार करत असतात आणि कोणाचे रेशन कोणाला असे देण्याचे प्रकार पूर्वी होते. आता अंगठ्यामुळे ते सहज शक्य नसले सहज शक्य नसले तरीसुद्धा काही रेशन दुकानदार ते घोटाळे करतच असतात आणि हे चालू आहे. तुमच्याही गावात असा काही प्रकार होत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकता, तुमच्या गावाचे नाव टाकू शकता आणि रेशन दुकानदाराचे नाव टाकू शकता. तर आपण नियम समजून घेऊया. तर सीधा वाटप दुकान दररोज म्हणजे सुट्टीचे दिवस जे असतात ते वगळून सकाळी आठ ते दुपारी बारा आणि दुपारी चार ते रात्री आठपर्यंत उघडे असावे, हा नियम आहे. दुकानाच्या वेळा आणि साप्ताहिक सुट्ट्या तिथं दुकानाच्या बाहेर बोर्डवर स्पष्टपणे लिहिलेल्या असाव्यात. तुमच्या गावात असे नियमाचे बोर्ड लावले आहेत का आणि दररोज दुकान उघडे असतं का, या संदर्भात तुम्ही कमेंटमध्ये लिहा की तुमचं गाव तुमच्या गावातलं रेशन दुकानदार फक्त महिन्यातून दोनच तीनच दिवस रेशन वाटप करतो, असा नियमबाह्य प्रकार होत असेल तर ते तुम्ही कमेंटमध्ये लिहू शकतो. दुसरा नियम आहे संबंधित निरीक्षकाचे नाव, म्हणजे रेशन दुकानदार तपासण्यासाठी जो निरीक्षक असतो ना, पुरवठा निरीक्षक वगैरे, त्याचं नाव, मोबाईल क्रमांक, दुकानावर उपलब्ध असल्याची तारीखही फलकावर लिहावी लागते. तिसरा नियम आहे तक्रार दाखल झाल्याची माहितीही दुकानात लिहावी, तसंच तक्रार पुस्तकही समोर ठेवावे. म्हणजे कोणाची ग्राहकाची जर तक्रार असेल तर तुम्ही रेशन दुकानदाराकडे तक्रार पुस्तक मागायचं आणि तिथं तक्रार लिहायची. तक्रार पुस्तक नसेल तर तुम्ही तहसील कार्यालयात तसं तक्रार करू शकता. चौथा नियम आहे दुकानातील वादासाठी टोल फ्री क्रमांक, ईमेल आणि वेबसाईटची माहिती लिखित स्वरूपात त्या फलकावर दुकानाबाहेर लावलेली असावी. पाचवा नियम आहे दुकानदार त्याला खराब झालेले धान्य खरा खरेदी करण्यास भाग पाडू शकत नाही. चुकून खराब धान्य दिले तर त्यामुळे धान्य बदलावे लागेल. दुकानदार जर तुम्हाला म्हणत असेल यावेळी असाच खराब माल आलेला आहे तर तुम्हाला घ्यावा लागेल, तर घेऊ नका. तसा नियम आहे, तुमचा अधिकार आहे. सरकार तुम्हाला फुकट धान्य देत आहे आणि चांगल्या प्रतीचं धान्य मिळावं असा सरकारचा उद्देश असतो, परंतु दुकानदार जबरदस्तीने ते खराब धान्य घ्यायला लावतात तर तुम्ही त्याच्या संदर्भात तक्रार करू शकता. सहावा मुद्दा आहे पोचपावती हा कार्डधारकाचा हक्क आहे. धान्य घेतल्यानंतर त्याच्याकडे आवर्जून पोचपावती मागा. सातवा नियम आहे दुकानदार धान्यासाठी जास्त किंमत घेऊ शकत नाही किंवा निर्धारित कोट्यापेक्षा कमी देऊ शकत नाही. तुमच्या कार्डवर जिती जेवढे युनिट असतील, जेवढे घरात सदस्य असतील, पाच किलोप्रमाणे तुम्हाला धान्य मिळायला पाहिजे.
आणि त्याप्रमाणेच जे सरकारने ठरवून दिलेले किंमत असेल त्या धान्याची तीच तुम्ही द्या. किंवा जर फुकट धान्य मिळत असेल तर तुम्हाला त्याने फुकटच सर्व धान्य दिलं पाहिजे, तो काहीही किंमत आकारू शकत नाही. जर त्याने माझ माझं दुकान चालवण्यासाठी दहा रुपये द्या, वीस रुपये द्या, मला माणसं लावावी लागतात, असं काही नियमबाह्य काही मागणी केली तर त्याबद्दल तुम्ही तक्रार करू शकता. आठवा नियम आहे, वजनाचे माप प्रत्येक कार्डधारकाला धान्याचे वजन करताना दिसतील अशा पद्धतीने ठेव ठेवावे. म्हणजे इलेक्ट्रॉनिक काटा जर असेल तर ते तुम्हाला वजन व्यवस्थित दिसलं पाहिजे. नववा मुद्दा आहे, आधार लिंक केलेल्या घरातील कोणताही सदस्य राशन घेऊ शकतो. एखादा दुकानदार म्हणत असेल की तुमचा एकच सदस्य रोज दरवेळेस घ्यायला येतो, आम्ही त्यालाच धान्य देईल, तर ते नियमबाह्य आहे. ज्याचा ज्याचा आधार लिंक झालेला आहे तो कोणीही घरातील सदस्य धान्य घ्यायला जाऊ शकतो. दहावा मुद्दा आहे, दुकानदाराला लाभार्थीच्या शिधापत्रिकेवर पूर्ण बारा अंकी आर सी क्रमांक लिहावा लागेल. म्हणजे तुमच्या रेशन कार्डवर बारा अंकी नंबर पाहिजे. अकरावा मुद्दा आहे, शिधापत्रिका ठेवण्याचा किंवा रद्द करण्याचा अधिकार रेशन दुकानदाराला नाही. बारावा मुद्दा आहे, दुकानदार शिधापत्रिकाधारकांशी गैरवर्तन शकत नाही. तेरावा मुद्दा आहे, रेशन वाटपासाठी दुकानदाराला कमिशन मिळते. रेशन हा लाभार्थीचा कायदेशीर अधिकार आहे, तो तुमच्याकडून पैसे घेऊ शकत नाही. पुढचा मुद्दा आहे, वन नेशन वन रेशन अंतर्गत कोणताही दुकानदार कोणत्याही लाभार्थीला धान्य देण्यास नकार देऊ शकत नाही.